व्याल्याविण करे शोभान तांतडी चार ते गधडी करीतसे. कासाया पाल्हाळ अनिकाचे देखी सांगता नव्हे सुखी साखरेसी. कुथ्याचे ढेकर न देवेल पुष्टी रूप दावे कष्टी मळीनवरी. तुका म्हणे आरे वाचाळ हो ऐका अनुभवाविने नका वाव घेऊ. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज खराब अनुभव व व्यर्थ बडबड करू नये हे पटवून देताना उदाहरण देत अभंगात म्हणतात की एक स्त्री बाळंतीण न होता बाळंतीण झाल्याचा देखावा करते. इत्तन बाळंतीण झालेल्या स्त्रियांच्या क्रिया पाहून तीही बाळंतपणाचे चाळे करते, पण असे केल्याने तिच्यात नाही मातृत्व येणार आहे ना तिला पाना फुटणार आहे. जसे साखरेची गोडी सांगून कळत नाही, त्याचा अनुभव घ्यावा लागतो, त्याचप्रमाणे जेवताना ढेकर देणाऱ्याही जेवणाची तृप्त झाल्याचा देखावा करून स्वतःला कष्टीच करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जीवनातील काही गोष्टींचा अनुभव घ्यावा लागतो, त्याचे नाटक करता येत नाही आणि तसे केले असता फजितीच होते. रामकृष्ण हरी.